सोलापुरात वीज पडून दोघांचा मृत्यू, शेळ्याही दगावल्या तर एक जण जखमी. नमस्कार, Maharashtra Police News 24मध्ये आजची ब्रेकिंग न्यूज. दिनांक 8 जून 2024 रोजी सोलापुरात शनिवारी सायंकाळी 8 वाजण्याच्या सुमारास अचानकपणे जोरदार पाऊस पडला. विजेच्या कडकडाटासह हा पाऊस होता. शहराच्या जवळील वेगवेगळ्या गावांमध्ये वीज कोसळल्याच्या घटना घडल्या असून दोघांचा मृत्यू झाला आहे तर एक जण जखमी झाल्याची घटना घडली. तसेच दोन शेळ्याही दगावल्या आहेत. दक्षिण सोलापूर तालुक्यातील गुर्देहळी गावात वीज कोसळल्याने अमसिद्ध गायकवाड वय 67 यांचा मृत्यू झाला. तसेच गायकवाड यांच्या दोन शेळ्याही दगावल्या आहेत. कुंभारी गावात शारदा सुतमिल जवळ बिळेनी डक्के पुजारी या 48 वर्षीय व्यक्तीचा मृत्यू वीज पडल्याने झाला असल्याची माहिती ग्रामस्थांनी दिली. दोन्ही मृतदेह शवविच्छेदनासाठी सोलापूरच्या शासकीय रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटलला पाठवल्याची पोलिसांकडून माहिती मिळाली. तर दोडी गावात वीज कोसळल्याने शंकर तुळशीराम राठोड हे 69 वर्षीय वृद्ध व्यक्ती जखमी झाले आहेत. जखमी शंकर राठोड यांच्यावर सोलापूरच्या शासकीय रुग्णालय येथे उपचार सुरू आहेत. Maharashtra Police News 24साठी सोलापूर प्रतिनिधी ज्योती कांबळे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.